नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी नाशिक पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या अनुषंगाने सातपूर शिवाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात सातपूर शहरात व्यापारी व्यावसायिक संघटनेच्या वतीनं माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या समर्थनार्थ सभा घेऊन जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. नाशिक पश्चिम मतदारसंघात इच्छुक उमेदवार दिनकर पाटील यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्यासाठी सातपूर व्यापारी व डॉक्टर संघटनेच्या वतीनं बैठक संपन्न झाली. लोकसभा निवडणुकीत दिनकर पाटील यांनी संपूर्ण तालुक्यातील गावं पिंजून काढली, त्यात दिनकर पाटील यांना सर्व नाशिक जिल्ह्यातून पाठिंबा मिळाला. मात्र शेवटच्या टप्प्यात शिंदे गटाला लोकसभेची जागा मिळाल्याने विधानसभेच्या निवडणुकीत दिनकर पाटील यांना निवडून आणायचेच असा निश्चयही या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीच्या सर्वप्रथम महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून बैठकीला सुरुवात झाली. यावेळी दिनकर पाटील, अमोल पाटील, रवींद्र धिवरे तसेच संपूर्ण डॉक्टर व व्यापारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
असतील, लिंबू विकणारा असेल, एक संघटना आपण या ठिकाणी केलेली आहे. संघटना करून आपल्याला 5-6 वर्ष झालेले आहे. पहिली मिटिंग अमोलने सांगितल्याप्रमाणे गणेश श्रीकृष्ण मंदिरामध्ये आपण तिची पहिली मिटिंग घेतली होती. व्यापारी संघटना का केली की जे गुंड मुलं असतात, समाजकंटक असतात. आता किती संख्या झाली माहिती का तुम्हाला? 1600 क्लासवाले असतील. ही 1600 व्यापारी आपल्या प्रभागामध्ये छोटे मोठे शिंदे, तुम्ही सांगा 1600 गुणिले फक्त 500 100 रुपये धरा, किती रुपये होते? 1600 गुणिले 100, 1,60,000 रुपये कमीत कमी. समाजकंटक ते 100 रुपये घेतच नाही, तो 500 रुपये मागतो. कोरडे बरोबर आहे. एवढे पैसे जमवणार आणि मग तो एक साई भंडारा करणार, 5-50 हजारात त्याचा कार्यक्रम करणार आणि बाकीचे पैसे उडवणार. मग त्याच्यातून गुंडागर्दी तयार होते. ती आपल्याला मला वाटतं तुम्हाला 100, तुम्ही एवढं काम कुठं दाखवा, एवढं बारीक लक्ष देण्याचं कुठं दाखवा आम्हाला तुम्ही. आज गंगापूर गाव ते पिंपळगाव बाबा 125 मंदिरांची उभारणी झाली आणि त्या प्रत्येक मंदिरात प्रत्येक दिवशी वर्धापन दिन असतो. या ठिकाणी बाबूजी आहेत, त्यांना माहिती आहे का जर आपल्याला त्यांना त्या ठिकाणी प्रसादाचं साहित्य दिलं जातं. बाबूजी दिलं जातं का? का दिलं जातो? हा कामगार वर्ग 25,000 रुपये जरी पगार असला तरी तो माणूस त्याचा प्रपंच चालू शकत नाही. शिक्षण अमोलनी सांगितलं, अनेक आमच्या या कुटुंबात शाळा शिकावी गोरगरिबांची मुलं म्हणून आज 25 कोटी रुपयाची शाळा इथं बांधली.
त्या शाळेत शिक्षण मिळावं. तुम्ही बघितलं असेल त्या मुलांना क्रीडांगणावर खेळता यावं म्हणून मोठं 5 एकर मध्ये क्रीडांगण केलं. मुलांना खेळायला उद्यान मिळावं म्हणून 17 एकर मध्ये उद्यान केलं वसंत कानेटकर. या प्रत्येक गोष्टी बारीक बारीक त्याच्यावर लक्ष दिलं जातं, या गोष्टी केल्या जातात. याचा तुम्ही काय विचार केला पाहिजे आणि तुम्ही करतात. 1992 पासून तुम्ही आम्हाला निवडून देतात. तुम्ही आमच्याकडून कधी निवडणुकीमध्ये 1 रुपया घेत नाही. तुम्हाला जाणीव आहे की अमोल आणि दिनकर पाटील, लता पाटील, रवींद्र धिवरे असतील, हे कायमस्वरूपी 12 महिने मग ती रामकथा असो, शिवमहापुराण असो, भागवत कथा असो, अखंड हरिनाम सप्ताह असो, मंदिरांचा वर्धापन दिन असो, हे सर्व कामं हे कुटुंब करत असतं. एवढं बारीक पूर्ण रस्ते, पाणी, लाईट हे सगळ्या गोष्टी महापालिकेची निवडणूक नाही तरी कामं होत आहेत, ती मंजूर करण्याची ताकद तुमच्यामुळे आमच्यामध्ये आहे. आपल्याला कायमस्वरूपी एकत्र राहायचं आहे. आपल्या प्रभागात जातीवाद, धर्मवाद, प्रांतवाद अजिबात नाहीये, तो होणार पण नाही. कारण आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आपण करतो आणि हे काम कायम करणार. तू बघितलं, अमोलला काही सांगावं लागत नाही. अमोलला एकदाच सांगितलं, अमोल तुझं अस्तित्व तू निर्माण करायचं, ते अमोलने केलं. 24 घंटे अमोल तुमचा फोन घेतो ना, सर्व काम करतो. 12 वाजले तरी तो कुठे जर दुःख घटना घडली तर तो 12 वाजेला सुद्धा त्या ठिकाणी जातो, सकाळी 6ला सुद्धा जातो. तुम्ही मला बघितलं असेल, दोन ॲम्ब्युलन्स, एक वैकुंठ रथ, शवपेटी ही फ्रीमध्ये आहे. त्याचा खर्च आम्हाला किती तो आम्हाला माहिती आहे. 1 लाख रुपये डिझेलला महिन्याला लागतात. ड्रायव्हरांचा पगार वेगळा आहे. एवढं मोठं काम. आणि तुम्हाला जो आज 125 मंदिर आहे, 125 मंदिरांचा वर्धापन दिन शिंदे मैजुने आले का इथं? कुठं आहे? ते तर म्हणतात नाही 3,000 आणि 4,000. त्याच्या विरुद्ध 1600 लोकांनी मोर्चा काढायचा आहे, तर दुसरा माणूस परत वर्गणी मागायला येणार नाही. अशासाठी संघटना लक्षात घ्या, ही ताकद तुमची कमी नाही. आता तुम्हाला एकमेकाला कोणी त्रास जरी दिला बाकीच्या बाहेरच्यांनी, आता तुम्ही 1600 जणांनी एकत्र व्हायचंय आणि ते या 12 जणांनी 13 लोकांना काम करायचे. ताई पण इथं घेत आता.
शब्द दिलेला असं मला वाटतं. आणि म्हणून आपण सर्वांनी, डॉक्टर पठाडेंनी या ठिकाणी सांगितलं की तन मन धनाने आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा त्याचबरोबर सातपूर वीरशैव संघाच्या वतीनं मी या ठिकाणी अण्णांना आपल्या पूर्ण संघटनेच्या वतीनं मी आवर्जून सांगतो की आमचे पूर्ण लिंगायत समाज आपल्याबरोबर आहे. सिडको, सातपूर, अंबडमध्ये भरपूर या ठिकाणी नागरिक आहेत. आमच्या सर्व सभासदांच्या वतीनं तुम्हाला पाठिंबा देतो. पुन्हा एकदा मी एक छोटा कार्यकर्ता, आपण सगळं ज्येष्ठ श्रेष्ठ आहे त्या जागेवर अण्णांना उभं राहून या ठिकाणी आमदारकीसाठी आपल्याला लढायचं आहे, म्हणून मी जागेवर उभे राहा अशी विनंती करतो आणि टाळ्यांच्या गजरामध्ये.
आहे. आम्ही कुठलंही काम असेल, सख्या नातेवाईकांचं असेल, भावकीतलं असेल, परंतु सर्वात पहिले तर प्राधान्य द्यायचं ठरवलं असेल, अण्णा असतील, दिवे साहेब, मी असेल, लता काकू असतील, तर तुमच्यासारख्यांची सेवा करण्याची आम्हाला त्या ठिकाणी संधी उपलब्ध असते. म्हणून मी आपल्याला विनंती करेन की जेव्हा कुठली अडचण असेल आम्हाला आपण फोन करा, पोलीस स्टेशनला कळवा, 112ला आपण डायरेक्ट फोन केला तरी त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून मदत होत असते. म्हणून ही आजची संघटना आपण या ठिकाणी स्थापन केलेली आहे. तुम्ही बघितलं गेल्या 3 वर्षापासून दिनकर अण्णा पाटील हे लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावामध्ये जाऊन अनेक त्या ठिकाणी टांगे असतील, शर्यती असतील, विकास कामं अण्णांनी त्या ठिकाणी केले, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली नाही. परंतु येत्या विधानसभेसाठी नाशिक पश्चिम मतदारसंघातून आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं त्या ठिकाणी पाठबळ लागेल. तुम्ही प्रत्येक जण कुणी MIDC मध्ये जॉब करता, कुणी विविध ठिकाणी आपण जॉब करत असतात, त्या ठिकाणी चळवळ ही खूप महत्त्वाची आहे, त्या ठिकाणी माउथ पब्लिसिटी महत्त्वाची आहे. आपण बघितलं का काही माजी आयुक्त असतील महापालिकेचे, त्यांना सुद्धा नमूद करावं लागतं. ज्या ज्या वेळेस दिनकर अण्णा पाटील, लता पाटील, रवींद्र धिवरे यांनी आपल्या सर्वांच्या सर्वांगीण प्रभागाच्या विकासासाठी त्या ठिकाणी आंदोलन केले असतील, निवेदन दिले असतील, त्यांना सांगावं लागतं का नाशिक महापालिकेतील जेवढे प्रभाग असतील सर्वात जास्त निधी जर कोणी खेचायचं काम करत असेल तर दिनकर अण्णा पाटील करत असतात.
सर्वांना माहिती आहे. त्यावेळेस पक्षाने सांगितलं, पक्षश्रेष्ठ सांगितलं की तुम्ही आदरणीय सीमाताईंना मदत करा आणि आम्ही तुम्हाला महापौर करू. त्यावेळेस महापौर केलं गेलं नाही, त्यावेळेस पण निराशा जाती आली. आणि आता लोकसभेची तयारी केली. पूर्ण लोकसभा खूप मोठा लोकसभा आहे, आपला प्रभाग नाही. आपण आपल्या प्रभागामध्ये फिरायला गेलो तरी आपल्याला फिरता येत नाही. 4 तालुके आहेत, खूप मोठा प्रभाग आहे आणि 4-4 वेळेस इथे फिरलोले. मी स्वतः अण्णांबरोबर गेलेले. जागा सुटली. काय झालं? जर आपल्याला आता 65 वय वय झालेली अण्णांची, किती वर्ष थांबायचं? आता थांबायचं नाही. सर्वांनी खुणगाठ बांधायची आहे, सर्वांनी खुणगाठ बांधायची, आपल्या नातेवाईकाकडे जायचंय, जाऊन बसायचंय. आपली बहीण असेल तर आपल्या दाजीकडे जा, त्यांना सांगा आदरणीय दिनकर अण्णा पाटील पश्चिम विधानसभामधून उमेदवारी करत आहात आणि त्यांना आपल्याला निवडून द्यायचंय. नाही, किती हाल अपेक्षा सहन केले आहेत.
कारण निवडून यायचं राजा बनण्यासाठी नाही आहे. टवाळखोर पोरं आपण म्हणतो, टवाळखोर, अहो त्यांना रोजीरोटी नाही, शिक्षणापासून अलिप्त राहिले, बेरोजगार आहेत. त्या बेरोजगारचा प्रश्न सोडण्यासाठी हा मावळा तयार होणार आहे.
सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस यांचं सर्वांचं अभिनंदन. आपण सर्वे शिवाजीनगरवासी, आपला प्रभाग, आपण एक कुटुंब तयार करताना आपण आत्ता म्हणतो आपलं कुटुंब, कुटुंब तयार करताना ना याला बरोबर घ्यावं लागतं. हा माझा भाऊ, हा माझा भाचा, हा माझा काका, हे अण्णांनी केलंय, हे कुटुंब तयार केलंय. मग आपण आज म्हणतोय की आपलं एक कुटुंब आहे आणि अण्णाच आपल्याला म्हणतात की हे आपलं कुटुंब आहे. तर हे आपण समजायला पाहिजे की हे कुटुंब त्यांनी तयार केलंय, जवळ केलंय सगळ्यांना, आणि जवळ करण्यासाठी त्यांनी किती मोठी ताकद वापरली आहे याचा तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही. खूप मोठी ताकद, खूप मोठे गुण, सद्गुण आणि सर्वांना त्याचा खूप जास्त फायदा होईल असं विचार करणारे अण्णा आपल्या बरोबर आहेत. एक अशा खूप बारीक गोष्टी आहेत की बारीक लक्ष दिलं तर कळतं. मी मागच्या वेळी एका मीटिंगमध्ये बोललो होतो, सधार्मिक शब्द वापरला मी, खूप धार्मिक. आपण सर्वात जास्त देव कशात बघतो? गाईत, बरोबर? मागच्या वेळी कदाचित हे उदाहरण मी दिलं होतं. मी सहज गेलो होतो संध्याकाळी, काही कारण होतं, काहीतरी कामानिमित्त गेलो आणि अण्णा मी तुम्हाला सांगतो खूप थकून आलेले होते. साधारण 8-8:30ची वेळ होती आणि 8-8:30 वाजता घरात आले आणि मी बसलेलो होतो. मला काय वाटलं आता माझं काम पटकन, अण्णांनीच बोलवलं होतं, असं असं काम आहे, येऊन जा. मी त्यांच्याबरोबर त्यांच्या पाठीमागं गोठ्याकडं, त्यांच्या तिकडे कॉर्नरला आपले जिथं आपण बसतो अण्णांबरोबर, त्या समोर एक गाईचा गोठा आहे, तिथं 10-12 गाई आहेत आणि त्या गाई अक्षरशः आहे ना, आपण एखादं आई वडील बाळ कसं वाट बघतं किंवा आई वडील बाळाची कशी वाट बघतात, तसे ते देव सगळे त्यांची वाट पाहत होते. अक्षरशः सगळ्या मान वर करून मग अण्णांनी त्यांनी ते खाऊ घालण्यासाठीचं काहीतरी खाद्य आणि एक एक गुळाची भिली सगळ्या गायींच्या तोंडात घातली. म्हटलं हे अण्णा रोजच आहे का, हे डेली आहे? म्हणजे मी रात्री 12ला घरी येऊ, 1ला घरी येऊ, ह्या गाई माझ्या वाट बघत असतात. असा गोपूजक अण्णा आपल्याला भेटतोय. अशा खूप काही गोष्टी आहेत की सुधर्मी आहे, सुसंस्कारी पूर्ण कुटुंबच. तर हे सर्व आपल्याला मिळतंय, हे आपल्याला सर्वांना सांगायचंय. म्हणजे आपल्याला मायक्रो लेवलला काम करावं लागेल. आम्ही डॉक्टर संघटनेच्या वतीने, आमची डॉक्टर संघटनेच्या वतीने आम्ही वेळ पण काढणार आहोत, तन मन धनाने अण्णांबरोबर. आमचा विषय झालाय, आमचे गुरुवर्य डॉक्टर बागुल सर, आमचे गाजरे सर, आमचे बागडे सर, नंतर राकेश पवार सर, भडांगे सर, आम्ही सगळे बसून विचार करत होतो की ह्यावेळी ना 4-5 दिवस सुट्टी मारूनच घ्यायची. पेशंटचे काय बघू, एक आपण ऍडजस्टमेंट करू, एक डॉक्टरला बसवायचं आणि 4-5 दिवस सुट्टी मारून हा प्रोग्राम यावेळी करायचाच. जेवढे नातेवाईक असेल, डॉक्टर मंडळी असेल, तर सगळ्यांना आम्ही तन मन धनाने काय वापरायचं, ताकद वापरून आम्ही अण्णांबद्दल सांगणार. काय सांगायचं तुम्हाला सगळ्यांना माहिती. अण्णा आमदार करायचंच. आवाज दिनकर अण्णा आगे बढो.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.